गुड मॉर्निंग भाऊ बहिणांनो. काला शर्ट घालून चालल्या कुठं? मला बोललास मी काला शर्ट नसता घातला, मी काला शर्ट घातला नसता. माझ्या पण काला शर्ट आहे, जाऊया घालून येऊ.
घाल ना. नको अरे, मी प्लॅन नव्हतो माहित
सो गाईज आता आम्ही तिकडे आल्या स्कूटीवर त्र्यंबकेश्वरला, आरच्या स्कूटीवर. सो गाईज एक मिनिट थांबा, बसू द्या. तर भावांनो चालले आता त्र्यंबकेश्वरला, पण गाडीने चालले. हर्षल आणि आम्ही पण घ्यायला आले. तर चला जाऊ आता त्र्यंबकेश्वरला. ती आता बसल्या गाडीन आणि थांब रे भाई, गाणी गाणी थांबू नको.
गाणे दाखव ना.
गाणे थांबव ना.
तर गाडी नाव आणि हर्षल अमित भाई तुझं नाव का?
कुणाल
यो कुणाल, आपला विनीत, पुढं भूषण आणि याचा नाव का दुसऱ्याचा अविनाश. तर आपली डायगरचीच पोरं सगळी, डायगर नेवाली, डायगर आणि नेवालीची आहेत. तर चाललो आता त्र्यंबकेश्वर निघल्यावर रस्ते नाव ते म्हणजे जस्ट निघल्यावर बघू पुढचा काय सीन आहे. बाई आता इथं आलो अर्ध्या रस्त्यात शहापूरला आलो. गाडी लागलं साईडला लागलं थोडीशी भूक, सगळी जण उतरल्या गाडीशी. काय लपो काय लपो काय लपो चालले देवदर्शन झाले, लपो काय
काय लपो लपाय लपो लपो भाई. आमचा ड्रायव्हर भाई असा डेंजर आहे ना भाई, आम्हाला उमरादेवीला फिरवली ते कल्याणचं घेऊन आला आम्हाला यो.
गाईज. आम्ही मुंब्रादेवीला पोहोचलो. तिथून नको बोलतो, कल्याणची जाऊ, भेंडीशी नको बोलतो, अर्ध्या रस्त्याने फिरवलं आम्हाला. तो थांबले ते नाश्ता करला. ताई मस्त आहे की वडापाव बनवतात गरम गरम,
आता एक एक वडापाव खाऊ. आता डायरेक्ट समृद्धी बार्गेला चाललोय.
मस्त ताई गरम गरम वडापाव बनवता इथं. काही नाश्ता बिष्टा केला, थोड्याशा चिप्स घेतल्या खायला, जास्ती नाही घेतल्या. तर निघतो
आता आम्ही आता निघालो डायरेक्ट आता समृद्धी बार्गेला आता पोहोचणार आहे आता थोड्याच वेळात.
पोचलो. तो काही पोचलो, थांबा काही. तो काही आता इथं पोचल्या त्र्यंबकेश्वरला.
ए
काय विषय विनीत? तो काही आता इथं पोचल्या आणि जिकडे बघावं तिकडे कीर्तनच.
फेरी मारायला चाललोय,
कुठं चालल्या?
फेरी मारायला चाललोय आता मी.
जिकडे बघा तिकडे कीर्तनच कीर्तन, म्हणजे सगळे कीर्तन.
आता फेरी मारायला चाललोय आता मी
आम्ही आणि आमची गाडी आम्ही इकडे लावलेली आहे आणि कपडे बिपडे चेंज केले बघू शकतात.
रुमाल घेतो. फिरायला.
फिरायला <laughs> कपडे बिपडे चेंज केले.
बघा आमचा भूषण सॉक्स घालतो आता. नाही शूज घालतो रे, शूज घालतो, शूज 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 घालतो, शूज शूज.
सूज घालतो सूज. हा पॅन्टची क्वालिटी
भाई पॅन्टची क्वालिटी बघा एक नंबर. नेपाळवरून पॅन्ट आणलेली आहे बघा, नेपाळच्या.
नेपाळची आणली भाई त्यांनी. अर्धी निघतं डायरेक्ट चड्डा म्हणतो, चड्डा
हे पॅन्ट आमची आहे बघ.
डेंजर वाली भाई पॅन्ट.
ही आपण
डेंजर भाई.
ते बघ वाकडी निघली डायरेक्ट.
ये बाबा ये.
बघा.
डेंजर आहे नेपाळचा ब्रँड, नेपाळ.
कांचू कांचू माले कांचू.
सो काही आता पोचलो आणि चाललो आता जेवायला.
फायनल आम्ही चाललो रनिंगला.
बघू शकतो जेवायला आमच्याकडे आमचं आहे आणि जिकडे बघा तिकडे कीर्तन चालू आहे आता, बरोबर का नाही भाई?
बरोबर ना भाई?
तर बघतो आता आमचं पण जेवायचं सोय काय आहे ना. निघतं लगे
जास्ती आला घे.
बोलला जाव
जॉकेट टाकू का
आणि निघतो आहे पण प्रदक्षिणाला हवं तर प्रदक्षिणा घालायचे आहेत. मला इथं आल्यावर समजलं, पहिले माहिती नव्हतं ही गोष्ट. बघू कसा काय आता प्रदक्षिणा आपली.
जॉकेट
आम्ही सगळे आहो, एक दोन तीन चार पाच, आतमध्ये कपडे चेंज सहा ना मी सातवा, आम्ही सात लोक आहो.
जय महत्वाचं पुढे गरम होला, गरम रास होल. आवरा असलाय.
बघू आता कशी जातं पूर्ण रात प्रदक्षिणा कशी येतात.
हे नको, आम्ही गरम होईल, फुकट नको. गरम होईल.
काहीच जेवायला बघा आम्ही डायरेक्ट डाऊन तर आम्ही जमिनीवर बसल्यावर वरती डायरेक्ट आसमान खाली डायरेक्ट सगळी बसल्या जेवायला. बालद्या आलं उचलून कोणत्या इंच्या या बाईने आणल्या.
भाई. आता रिक्षा डायरेक्ट जाऊन भाई फेरी मारायला भाई.
<laughs>
सात डोंगर पार करायचे होतात आम्हाला.
माग मस्त कीर्तन ऐकतो, नेटवर्क चालणार तारक मेहता बघले असता जेवून घेतो मस्त घेता. आता आम्ही निघलो सातशे सातला जण प्रदक्षिणा घालायला चालू केलं चालासा. बाकीचे लोक मागे आहेत.
भाई बघ आपल्याला आनंदच होता.
आता माहीत ना मला किती चालायचं आहे टोटल, पस्तीस छत्तीस आपल्याला माहीत नाही किती किलोमीटर आहे. तर इथं ऑर्डर येतं ना आम्ही फ्लिपकार्टच्या, तर बघ गोडाऊन. तो काय केवढा किलोमीटर तो माहीत नाही आम्हाला. तर चाललो आता प्रदक्षिणा घालायला निघलोय, चला जाऊया. लय गर्दी रस्त्याला, सगळी गर्दी आहे, सगळं दाखवतो तुम्हाला. चला आता. तो काहीच आता आम्ही चाललो होतो थोडा थोडा, मग ग्रुपला व्हिडिओ कॉल केला, चालताना दाखवतो. तवऱ्यान कोण भेटला बघा आम्हाला इथं, महाराज भेटला. महाराज लालचंद महाराजचं मुलग पाच लालचंद बुवा राजे यांचं मुलग, ए सॉरी मुलगा आहे पाल भाव कसा आहे? कोणासोबत आला माऊली? कसं बरं आहे, बरं आहे. भूषण दादा तुम्ही आता चालू करा चालासा. तर भाई इथे चालता चालता लय लोक आहेत भाई. आता इथे थांबल्यावर म्हणजे पार्थ आणि त्यांचे नाना भेटले.
असं
घातलं एकच मिनिट थांब.
एकदम ठीक. <laughs> एकदम बरोबर आहे, एकदम व्यवस्थित.
कसं बोलता? प्रोजेक्ट किती वाजता चालू केली?
सकाळी दहा वाजता, रात्री रात्री दहा वाजता.
चालू किती वाजता केली? दहा वाजता. आम्ही पण सेम दहा वाजताच.
दहा वाजता चालू.
आणि त्यांना आम्हाला पार्थ पण भेटला.
अच्छा.
क- किती किलोमीटर असतो एवढा?
हां, छत्तीस छत्तीस.
छत्तीस. किती टाइम जातो?
आठ तास. आठ तास बसून असं.
आठ तास.
मध्ये मध्ये विश्रांती.
विश्रांती घेऊन आठ तास. तर बघू आता किती सकाळी किती वाजता पोहोचतो तसा.
आपण पाच पाच वाजेपर्यंत पोहोचतो. पाच वाजतेच.
गाईज आता इथं बसलो आणि मागे पण बघू शकता तुम्ही पेंदरचे मामा आहेत आणि इकडे इकडे पण मामा आहेत.
मामा पेंदाचे मामा.
आणि बघू शकता खूप लोक आहेत भाई, नाही म्हणजे लय लोक आहेत. काय महाराज बरोबर का ना? सो काय आता थांबलो इथं पाच दहा मिनटं, पुन्हा निघतो. आता अकरा साडे अकरा का बा साडे अकरा पावणे बारा झाले, पुन्हा निघू पाच वाजेपर्यंत पोचू. आम्ही तिला घरचे फोन आले, आम्ही दाखवतो. चालू आहे गाईज. तर निघता होतो आम्ही पण हर्षाच्या गेल्या पुढं. तर डोंगरीवर चढतो आम्ही, अमित आणि मी खंड्यात थांबले, खाली जमले. आईच्या कथा दिसत ना. चढतात आम्ही डोंगरीवर, आवरा बेकार दुखता पाय. डोंगर कशी झोपल्या डाक झोपल्या डाक झोपल्या मातीवर. लय लोक तिकडून झोपल्यान दिसतान की का लोकांना दिसत नसेल. मरणाचे लोक झोपले म्हणजे आवरा बेकार पाय दुखताना. आम्ही सतरा किलोमीटर चाललो असं ना, तीन ते चार वेळ थांबलो. आणि हे बघा जागा बघा, पूर्ण असा स्लोप आहे, पूर्ण स्लोप सत्तर ते पंच्याहत्तर डिग्री वय. आणि माणसं बघा बाई, रातचं दीड वाजले. मला माहित नाही मला कोण दिसतं का नाही दिसतं, पण दीड वाजले ना माणसं बघा बाई, लोक बघा डायरेक्ट झोपल्या बाई. इकडे बघा ती पोरं लोक बघा. मला माहित नाही मला आता कसं दिसतं, सगळं माझ्या फोन काला दिसतं आली. आम्ही झोपले, मी पण झोपतो जरा. गाईज लिटरली असे डोंगर होते अशा seventy five to eighty degrees आम्ही चढतो. लोक बघा, ती पुढं लोक आणि मागं लोक बघा, त्याच्याशी पाच गुण जास्त लोक आहेत. आणि इथं आमची थोडी पुरी झाली, कारण की आम्ही दोन फेर थांबलो.
दहा वाजता चालू गेले,
दहा वाजता चालू केलं, दीड वाजलं ना, पावणे दोन झालो.
पावणे दोन.
त्यांनी दोन ते तीन फेऱ्या थांबलो, दोन फेऱ्या खंड्यासाठी थांबलो, दोन फेऱ्या खंड्यासाठी थांबलो आमचे. तर आता चढता बाई, लय अजून चढायचं आहे, अजून दहा किलोमीटर अजून असेल, दहा जास्त असेल ना, बारा तेरा किलोमीटर असेल जास्ती, पण
जास्ती असं पंधरा.
पंधरा किलोमीटर आम्ही पंधरा चाललो असेल. चला जाऊ आता. सो काही लय फटाफट लय फटाफट चालल्यावर लय गर्दी,
तुला असं फिरवा
आम्हाला काहीच माहीत नाही. फिरता बघता आता इथं काय विषय आम्हाला काहीच माहीत नाही.
मंदिर वाटतं मंदिर. चला माऊली, चला माऊली, चला चला माऊली, चला चला माऊली. गाईस तुम्हाला घ्या. आमचा पार्थ राजा लय मागे राहिले, कारण की आम्ही साईडच्या रस्त्याने चढलो वरती फटाफट फटाफट. एवढी गर्दी होती ना, आज आम्ही अजून पायऱ्याने वाचतो. आता इकडे काल लोक आम्ही बघायला लागल. ही उतरायला जागा वाटतं. गाईस आम्ही मंदिरात नाही गेलो, चाललो आता आम्ही खाली. बाहेरचे पाय पडला, कारण की लय गर्दी आहे, लय अखंड प्रचंड गर्दी आहे. तर आता आम्ही चाललो खाली. आमचा पार्थ राजा कुठे आहे आता बघायला लागल. खाली उतरताना भेटू. इथं लय गर्दी आहे भाई, बघा तुम्ही. भाई उतरायला मारणाची गर्दी आहे, पायावर पाय ना हातावर हात उतरायला बघू शकतास. जाम बेकार, लय बेकार करतो गावात. कळलं पण ना खाली काय. तर पार्थ आपल्या परत भेटले भाई. जरा पाच मिनिट लेट झाला. आम्ही फटाफट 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 माकरा का जरा कुठच्या साईडची. उतराला गर्दी बघा भाई, उतराला की उतराला. खालती बघ, खालती बघ, बघला खाली काय. बापरे हे बघ भाई, वीस रुपयाचं सॉक्स, वीस रुपयाचं, वीस रुपयाचं आहेत खालची घेतल्या ना. चला माऊली. गाईज आता आम्ही आमचा रस्ता चेंज केले, कारण की आम्ही कच्चा रस्ता पक परत पकडलाय. कारण तिकडे बघा भाई लय गर्दी बेकार, अरे बेकार गर्दी ना. हातावर हात ना, पायावर पाय ना, पायावर डोके ना, हातात हात. लय बेकार. इथं इथं जाम बेकार रस्ता आहे. तो आता इथून उतरतो खाली, दोन मिनिट आम्हाला काही कळलं ना, पाच मिनिटं आम्हाला उतरू द्या म्हणा खाली. तो गाईज आता टोटली आम्ही चाललोय बत्तीस किलोमीटर, आणि बत्तीस किलोमीटर आम्ही घेतला असं आम्ही दोघांना सांगतो, बाकी लोकांना माहीत ना. बाकीची किती आपल्याबरोबर होती सहा लोका, सहा ना, हो सहा, सहा ना खंडे एक सहा लोका, सहा लोका किती ब्रेक घेतला आम्हाला माहीत ना.
सहा आपण पाच, आपण दोघं सोडून.
आम्ही पूर्ण आमच्या बत्तीस किलोमीटरमध्ये अर्धा पाऊण तासा ब्रेक घेतला असेल सगळा एकदम टोटल, म्हणजे मध्ये मध्ये थांबून थांबून टोटल अर्धा पाऊण तास थांबलो असेल, पाऊण तास पण जास्त बोललो असेल मी.
दहाला चालू केले ना? किती वाजले?
हां दहाला चालू केलं, वाजलं होतं ते दहाला चाला चालू केलं, चार वाजलं आता.
चार, सहा तास.
आणि आम्ही फक्त अर्धा चार वाजला म्हणजे सात वाजता आम्ही फक्त अर्धा तास थांबलो. आणि आमचं अजून चार किलोमीटर बाकी आहे. आता माझी कॅपॅसिटी संपलेली आहे पार, कारण की मी वाकडा चालतो आता. काय तुम्हाला सांगू शकत ना, अशा जागा थोड्या या झालेल्या आहेत. काय ना काय काय नव्हता. <clears throat> कसा विषय आला माहिती आहे, सकाळी मी उठलो अकराला, कॉलेज जाऊन जायचा कॅन्सल झाला. मग नंतर साडे अकराला ब्रश बिश केला, मला भूक लागलेली, दादा नाश्ता आणला. तेव्हा मी असं करत ना आज केला, ब्रश बिश केला ना खायला लागलो, कारण की लिलीची आंघोळ करायची होती म्हणून मी आंघोळ केली नव्हती. तर आंघोळ म्हणजे नाश्ता करायला असलो तर हर्षलने फोन केला, तो त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. आणि मला माहीत ना का असा बी या असतं त्र्यंबकेश्वरला. काय बोलतात
हा काय
काय बोलतात काय आपण काय मारलं फेरा ना प्रदक्षिण माहीत मला माहीत ना छत्तीस किलोमीटर प्रदक्षिण असतं.
फेरा पोझिशन छत्तीस किलोमीटर.
हा पुढचा रस्ता बघू दे. हां छत्तीस किलोमीटर प्रदक्षिण असतं माहीत ना आम्हाला दोघांना माहीत, हर्षलला माहीत ना. आम्हाला वाटलं असेल मंदिराचं प्रदक्षिण मारत असेल थोडाफार, म्हणजे एक दोन तास जातील गर्दी बिर्दीन. आम्ही असंच केलं, उद्या सकाळी उठू बरं, सफेद कपडे आणले ते घालू बरं मस्त की मंदिरात जाऊ बरं, मस्त पण मंदिराचं प्रदक्षिण घेऊन येऊ. इथं आलो जेव्हा मला लोका दिसली तेव्हा समजला का छत्तीस किलोमीटर चालायला लागतं. आणि काही काही ना यो जो ट्रॅक आहे ना मी विनीतचा घातले, माझ्याकडे शॉर्ट्स आहेत पण थंडी पण तर तेवढीच आहे म्हणून शॉर्ट्स ना घातलं. विनीत बोलतो ट्रॅक आहे, मग विनीतचा ट्रॅक घातला. तर आता आम्ही ऑलमोस्ट बत्तीस किलोमीटर चाललेलो आहे, चार किलोमीटर आहे आणि माझी कॅपॅसिटी खरोखर संपले. तरी आता कसा असा थोडासा पायांना त्रास देईन, बरोबर ना भाई. अमितला काही नाही वाटलं कारण की अमितचे रोजचा आहे तो भाई चालणं जावं ना, मी चालत नाही बिलकुल, खरं सांगतो.
वापस
तर पुरी झाली भाई खरोखर लय बेकार पुरी झाली, आवरी बेकार पुरी झाली ना.
सर वापस कुंडाजवळ वापस चालत जायचं,
आणि चंद्रमा बघा चंद्रमा,
वापस बॅगे घेऊन कुंडाजवळ चालत जायचं,
हा आता बोलतो कुंडान पण आंघोळ करायला जायचे, बॅगा घेऊन.
बॅगा घेऊन वापस चालत.
आमची बॅग कुंडाजवळची दोन किलोमीटर लांब असेल. बघू अरे यांना गाडी बिडी घेऊन जायला तिकडे कुंडा तिकडे आसपास कुठं लावलं वाटेल तर कसा विषय बघू. हात पण दुखायला लागला तो हातवरती ठेवून कौशी. तर बघू थोड्या वेळानं पोचतो तिकडं आपली गाडी जिथं चार साडेतीन चार किलोमीटर आहे. चला जाऊ आता, तो पण कंप्लीट मारू. सो गाईज पाच वाजलं, आम्ही दहा वाजता चालू केलं तर चालायचं.
पाहुणे आता गाडी लावल्या
आणि आणि आमच्या गाडीला आलं, आमचे प्रदक्षिण झाले पुरी.
छत्तीस किलोमीटर पार केलं.
आवरी थंडी आहे, तोंडाशी धरून निघतं बघा. छत्तीस किलोमीटर चाललो भाई. आणि टोटल माझ्या स्टेप असतात म्हणजे किती पावलं चाललो ती माझ्या काय चाळीस हजार पावलं झाले. आणि जवळ जवळ चालू केलं तो तवशी चाळीस हजार पावलं चालल्यावर खरं आहे की खोटं आपल्याला माहीत ना. मी माझ्या फोनान बघला, त्या बोललो त्या बोलतो चाळीस हजार पावलं चालल्यावर. तर आता आलो गाडीजवळ आणि माझी चालायची बिलकुल कॅपॅसिटी नाही. कसं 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 लंगत मिंगत आलो मी.
भाई छत्तीस किलोमीटर चाललो पहिल्यांदा और एकदम खरा म्हणजे अख्खे वर्षात चालले वाटतं असं वाटतं ना. तुम्ही चालतच ना, लय कमी चालतो आम्ही, लय रेअर चालतो, लय रेअर.
तुला अशी चालू झालं.
तो चिखल विकल का दिसेना आजच्या गावात. सो गाईज काही ना पाच वाजले आता आणि हे बोलतो कुंडान जाऊ आंघोळ करायला. माझी चालायची कॅपॅसिटी नाही. जरी गाडी कुंडाच्या आसपास असेल दहा दहा मिनटाच्या तर मी जाऊ शकतोय. बाकी माझी चालायची बिलकुल कॅपॅसिटी नाही, कारण की कुंडापेक्षा पण दीड दोन किलोमीटर लांब आमची गाडी आहे. तर कमी वाटत तुम्हाला दीड दोन, छत्तीस किलोमीटर चालल्यावर कमी नाही वाटत. छत्तीस प्लस अजून येऊ एक एक दीड किलोमीटर टोटल माहीत नाही किती चाललो, पण छत्तीसशे वरती चाललो तो चाललो आता. जातो गाडीत, हे सॉक्स काढतो, बघतो किती फोड आल्या, किती जा डाग आल्या पायावर गाडीच्या. माझ्या एक मिनटं, खूप थंडी, खूप थंडी. आलो गाडीत.
काय लांब करा आणि झोपलो.
गाईज आता बाबा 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 उभा राहिलो ना तर कोंडी होतं. उभा राहिलो ना जरा पाच मिनटं तरी मग कोंडी होतं. ऐक बाबा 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 ना सांगू शकत तुम्हाला काय परिस्थिती आहे. तर बघता आता आम्ही दोघं आलो, बाकीची ती दो तिघं माहीत ना कुठे आहेत. आणि हर्षल आणि कोण होता आम्ही भूषण, हर्षल आणि भूषण दादा ते दूध प्यायला गेले आता. तर दूध पिता मस्त गरम गरम तिथं कढईन ताप होतं दूध. तर तो आम्ही एक ठिकाणी विचारला, तो बोलतो दहा ते पंधरा मिनिटात येईल. तवरी मिनटं थांबलो तर पाय खपतील.
अरे वाकडं झोपते
तो काहीच थवसर आम्ही गाडी नाव बसतो जरा, हो काय विषय.
पुरं झोपतं.
काही पायानं तर काही अजून घोड्यासारखा वाटला ना, फक्त पाय इथनं थोडं थोडं दुखतान, थोडं थोडं पाय दुखतान, ते थोडं काळं पडल्यान इथं दोन्ही साईडला पाय थोडंसं काळं आहेत.
बॅग आहे का आमची अजून पाठी?
आवर बेकार दुखतात ना. आणि आम्ही दोन्ही शीट पाडल्या नाही पण. आणि यो बघा बाई कसला माकले हे बघ बाबा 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 बाबा. तो काहीच काही ना, तो जरा झोपतो. आम्ही जरा कसं झोपले, मी पण झोपतो. कॅपॅसिटी संपली आता चालाची पालाची, बसा जेवण संपले. ऐक पांडुरंगा. सो गाईज बघतो आता विषय काय, नाही झोपतो.